वृक्ष प्राधिकरण समिती आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे वृक्षतोड. गुरुदेव दत्तांच्या झाडावर चालवली कुऱ्हाड, रात्रीच घेतला उंबराचा बळी. नगर मनमाड रोडवरील सावेडी स्टेट बँक शाखा, कोहिनूर मॉलजवळील रेणावीकर हाईट्स या इमारतीसमोरील गुरुदेव दत्तांचे असलेले उंबराचे झाड काही निसर्गद्वेष्ट्यांनी दिवसा ढवळ्या तोडले. आज सकाळी या झाडाची झालेली कत्तल पाहून अनेक निसर्गप्रेमी आणि धार्मिक लोकांनी हळहळ व्यक्त केली. झाड पूर्णपणे तोडण्याची परवानगी मिळणार नाही म्हणून झाडाची कुऱ्हाडीने कत्तल केल्याचे स्पष्ट दिसत होते. त्याच्या फांद्या सर्वत्र पडलेल्या होत्या. दिवसभर उघडे बोडके खोड उभे होते तर रात्रीच्या अंधारात खोडही तोडून टाकण्यात आले. मनमाड रोडवरील पुन्हा एका झाडाचा घेतला बळी. महानगरपालिका वृक्ष प्राधिकरण समिती ही शहरातील वारसा वृक्ष संरक्षण, वृक्षारोपण आणि शहरातील हिरवाई वाढवण्याचे कार्य करणे अपेक्षित असताना तिच्या बैठका फक्त शहरातील वृक्षतोडीच्या परवानग्या देण्यातच मश्गुल असल्याचे दिसून येत आहे. पूर्वी अहिल्याबाई होळकर यांनी संपूर्ण देशभर रस्त्याच्या कडेला चिंच, वड, पिंपळ, आंबे आदी स्थानिक झाडे लावली होती. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत तत्कालीन इंग्रज सरकारच्या अधिकाऱ्यांनी सार्वजनिक रस्त्यावर मोठी झाडे लावली होती. राज्यातील रस्त्यांच्या विकासाच्या नादात सर्व महामार्गावरील मोठमोठी झाडे तोडून टाकली गेली. त्याऐवजी रस्ता दुभाजकांमध्ये कण्हेरासारखी छोटी झुडपे लावली गेली. मनमाड रोडला कडेला काही जुनी झाडे आहेत, त्यांनाही विकासाच्या नावाखाली कुऱ्हाडी लावल्याचे आज पुन्हा एकदा दिसून आले. सावेडी स्टेट बँक शाखा, शरद बँक या रेणावीकर मंगल कार्यालयाजवळील कोहिनूर मॉल शेजारील गुरुदत्तांचे असलेले उंबराचे मोठे झाड षडयंत्र करून तोडून टाकल्याने निसर्गप्रेमींनी संताप व्यक्त केला आहे. महानगरपालिका प्राधिकरण समिती आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी वृक्षतोड करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून नवीन झाडे लावण्याच्या शिक्षा दिल्या पाहिजेत, अशी मागणी निसर्गप्रेमी करत आहेत. धन्यवाद.